दर्यापूर मतदारसंघ सुद्धा बाहेरचा पार्सल चालणार नाही. इथे सुद्धा कमळ हा सिंबल आम्हाला दर्यापूर विधानसभा.
आता विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसेच राजकीय क्षेत्रात अनेक नेत्यांनी एकमेकांवर जोरदार टीकास्त्र सोडण्यास सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. अशातच आता माजी खासदार navneet_rana यांनी दर्यापूर सभेत चांगलाच मुद्दा उपस्थित करून आपल्या विरोधकाला इशारा दिलाय.
जेव्हा आमचे देवेंद्र फडणवीसजी अनाऊन्स करतात, कोणताही आमदार कुठेही गेला तरी मेळघाट तिथे फक्त कमळचाच उमेदवार आहे. ते पहिलं पाऊल मेळघाटचे आम्ही जिंकलो आहे. त्याच प्रमाणात जेवढेही भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी आहे, मी हेच विश्वास देण्याकरिता प्रत्येक गावापर्यंत पोहोचत होती जी आमची विचारधारा आहे. त्याचप्रमाणे दर्यापूर मतदारसंघ सुद्धा बाहेरचा पार्सल चालणार नाही. इथे सुद्धा कमळ हा सिंबल आम्हाला दर्यापूर विधानसभा लागेल. खूप झाले पार्सल येणं आणि पार्सल बाहेर जाणं. आत्ता वारी आहे आमच्या amravati जिल्ह्याचाच उमेदवार दर्यापूर मतदारसंघात आम्हाला पाहिजे आणि ते सुद्धा फक्त कमळचे सिंबलवरच आम्हाला आमचा उमेदवार लागेल. त्याकरिता आपण सगळे प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीसाठी मी जेवढेही पदाधिकारी आमचे तालुका अध्यक्ष काळेभाऊ पासनं माजी आमदार बुंदिले साहेब, आमचे ताळेभाऊ सगळे, गोपाल भाऊ आणि आमचे कोकाटे काका, सगळे जेवढेही लोक मेहनत करत आहे. या पाच वर्षात मला फक्त अडीच वर्ष माझे कार्यकिर्दीमध्ये.